आपल्या सर्वांना असणारा अनुभव, निवडणुकांचा असणारा अनुभव आणि समाजसेवेचा असणारा अनुभव, या सर्व गोष्टीचा मेळ घालून देशाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्व हे का आवश्यक आहे हे आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आपण सर्वांनी आपल्या सर्व बूथवरती, परिसरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन या चौतीस दिवसामध्ये वाटून घेऊन, मी पुन्हा सांगतोय, काही घरं आपण सर्वांनी वाटून घेतली पाहिजे. आपल्याला सर्वांना त्या दिशेने जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. निवडणुकीचा प्रचार आणि प्रचाराच्या वेळेला जे राजकीय बोललं पाहिजे ते आम्ही सर्वजण बोलूच, परंतु आपल्यापैकी प्रत्येक कार्यकर्त्याने ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावरती घेतली पाहिजे. तुमच्यापैकी प्रत्येक जण, या प्रत्येक जणाने मी नरेंद्र मोदीजी आहे, मी या लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आहे, या मानसिकतेतून या चौतीस दिवसामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन पूर्ण डोक्यामध्ये एकच विचार की निवडणूक जिंकण्यासाठी मला काय करायचं आहे, मला मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि मतदारांच्या मनामध्ये एनडीएचा खासदार जिंकून देण्यासाठी जे जे आवश्यक विषय त्यांच्या समोर मांडले पाहिजे ते मांडण्यासाठी मला काय काय करता येऊ शकतं यासाठी जास्तीत जास्त वेळ देणं ही तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. मला खात्री आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटनात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टीचा असणारा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे असणारा पदाधिकारी, इथे असणारे प्रत्येक जण हे एवढ्या ताकदीचे आहेत की इथे असणारा प्रत्येक बूथ हा एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त आदरणीय पंतप्रधान जसे म्हणतात तो एकावन्न टक्के या सिंधुदुर्गात नाही, तर तुम्हाला आम्हाला सर्वांना या बूथवरती एनडीएच्या उमेदवाराला सत्तर ते ऐंशी टक्के पेक्षा जास्त मतदान मिळालं पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जात असताना आपले विरोधक आपल्या बूथवरती त्या ठिकाणी असणारं मतदान जे आहे ते त्यांना कसं मिळणार नाही हे सगळ्यांना पटवून देऊन सांगणं. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक देशासाठी असणारी निवडणूक आहे. या निवडणुकीचं असणारं महत्व हे प्रत्येकांना पटवून देऊन सांगणं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून जवळजवळ अठराशे पेक्षा जास्त योजना आणि योजनांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे फायदा हा सामान्य माणसाला होतोय. केंद्र आणि राज्यामधलं असणारं सरकार हे डबल इंजिनचं सरकार आहे आणि या डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसाचा झालेला फायदा हा लोकांपर्यंत आपण पोहोचवणं ही काळाची गरज आहे. मला खात्री आहे की आज आपण या ठिकाणी ज्यावेळेला इथे जमलो, या ठिकाणून विजयाचा संकल्प घेऊन तुम्हाला आम्हाला सर्वांना या सभागृहातून जायचं आहे. मला खात्री आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून दीड ते दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य तुमच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये एनडीएच्या खासदाराला मिळेल आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.